नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक. आज हा व्हिडिओ यासाठी बनवायचा आहे की महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर या तुल्यबळ उमेदवारामध्ये नेमके कोण निवडून येणार अशा पद्धतीचा आढावा उस्मानाबाद मतदारसंघातून घेतलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्चनाताई पाटील या अजित गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार आहेत. याच ठिकाणी त्यांना धोका बसला. याचं कारण असं की अर्चनाताई पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित गट यांचा अर्थार्थी काहीही संबंध नव्हता, तरी पण त्यांचा तात्काळ प्रवेश अजित पवारांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये करून घेतला आणि लगेचच त्यांना उमेदवारी दिली. लोकसभेची उमेदवार, हे उमेदवारी काय नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची नव्हती किंवा आमदारकीची नाही. ही उमेदवारी देशाचं भवितव्य घडवणारी उमेदवारी आहे आणि या उमेदवारीमध्ये जे देशाचं भवितव्य घडवायचंय म्हणजे देश प्रगतीपथावर नेण्यासाठी खासदार काम करत असतात.
आणि एवढा मोठा अन्याय आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटावर एका रात्रीमध्ये केला, असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जुने कार्यकर्ते जे पार्टीला घडवतात, रात्रना दिवस पार्टी मोठी करण्यासाठी प्रयत्न करतात, त्या कार्यकर्त्याला या खासदारकीच्या उमेदवाराची अपेक्षा होती. सुरेश दाजी बिराजदार तर कामालाच लागले होते. त्यांनी स्वतः एका भाषणामध्ये सांगितलं की अजित दादा पवारनी मला लोकसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागा अशा पद्धतीची माहितीच त्यांनी एका भाषणात दिली. म्हणजे याच ठिकाणी सुरेश दाजी बिराजदार हे तन मन धनाने मनातून काम करणारच नाहीत हे निश्चित. विक्रम काळे यांनीही उमेदवारी मागितली होती, तिथंही विक्रम काळे शिक्षक आमदार आहेत, त्यांचेही कार्यकर्ते मोठ्या जोमाने काम करणार नाही. अजित दादाचे तळमळीचे आणि एकनिष्ठेने काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवणारे कार्यकर्ते यांच्यावरही अन्याय झाला असेही ती बोलून दाखवतात. म्हणजे हे बी लोक काम करणार नाहीत, ते उघड उघड म्हणत आहेत. यांच्याच घरात भाजपाचा आमदार तुळजापूरचा, यांचीच पत्नी पुन्हा अजून राष्ट्रवादीच्या देशाचं भवितव्य घडवणाऱ्या खासदारकीच्या उमेदवार. मग आम्ही काय म्हणून यांचं काम करायचं? यांच्याच घरात आमदार, यांच्याच घरात खासदार आणि उद्या त्यांचा चिरंजीव अजून आमदारकीला कोणाकून तर तिकीट मागणार. म्हणजे एकाच घरात वडील आमदार, एकाच घरात आई खासदार आणि पुन्हा एकाच घरात कुठल्या तरी भावी काळामध्ये पक्षात जाऊन पुन्हा आमदारकी मागणार. म्हणजे खासदार घरात एक, दोन आमदार घरात आणि तिन्ही वेगवेगळ्या पक्षात. अशा पद्धतीचं सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये बोललं जात आहे.
आता दुसरा मुद्दा बघा, भाजपाचे जर लोक म्हणाले, ज्या भाजपच्या देवेंद्र फडणवीसनी अजित पवार चक्की पिशिंग चक्की पिशिंग चक्की पिशिंग, एक वेळ मी लग्नाविना राहीन पण अजित पवाराला सुट्टी कधीच नाही असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस भाजपाचे, त्यांनीच आज अजित पवाराला सोबत घेतलं आणि महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री केलं आणि विशेष म्हणजे अर्थ खातच दिलं. दादा, पहिले सत्तर हजार रुपयाचा घोटाळा केलाय, आता काय करायचे ते करा, आहे मी तुमच्या पाठीशी, काही घाबरायचं नाही. आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे. अहो तुमचं सोडा हो, असे ऐंशी आमदार काही खासदार आम्ही याच वॉशिंग मशीन मधून स्वच्छ केलेत आणि ज्याने ज्याने भ्रष्टाचार केलेत ना त्या सगळ्यांच्या चौकशी आम्ही बंद केल्या. मी सांगितलं होतं किरीट सोमय्यांना, असं करा, जेवढं बदनाम करता येते तेवढं उद्धव ठाकरे यांना बदनाम करा, त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं पाहिजे, काही लोकांवर गुन्हे नोंद झाले पाहिजे. काही घाबरू नका, किरीट सोमय्याजी आहे मी तुमच्या पाठीमागे. त्या किरीट सोमय्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की हे सगळं कारस्थान देवेंद्र फडणवीसचं आहे. लक्षात घ्या, एक माणूस सगळ्या राज्याची वाट लावत आहे. कित्येक भाषणामध्ये मामा देशमुख म्हणाले, समाज प्रबोधन या पुस्तकामध्ये म्हणतात, ब्राह्मणाचं हाड सुद्धा आपल्या भीतीला नसावं, हे मामा देशमुख म्हणतात. समाज प्रबोधन या पुस्तकात म्हणतात, पुरुषोत्तम खेडेकर म्हणतात, श्रीमंजी कोकाटे म्हणतात, हे सर्व ऐतिहासिक लेखक आहेत. त्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला या महाराष्ट्रात एकही ब्राह्मण मिळू दिला नाही. त्यांना काशीच्या गागा भटांना आणावं लागलं आणि या शिवरायांना राज्याभिषेक करावा लागला. तेवढ्याच ताकदीनं त्यांना आर्थिक सहकार्य द्यावं लागलं.
आणि एक ध्यानात ठेवा, एक ब्राह्मणाचे देवेंद्र फडणवीस दोन मराठ्यांना बोटावर नाचवत आहेत. एकनाथ शिंदेना घेतलं, शिवसेना फोडली, ते कमी पडलं आणि म्हणून दुसरा मराठी अजित पवार घेतला. त्यांचे चाळीस फोडले, यांचे चाळीस फोडले, दोन मराठ्यांचे तुकडे केले. दोन मराठ्यांच्या मोठमोठ्या संघटनेचे, मोठमोठ्या पक्षाचे दोन दोन विभाग केले आणि एकटे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं सरकार चालवतात. हे किती लोकांच्या लक्षात यायले? आणि तेच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये सगळ्या मराठ्याचा बट्ट्याबोळ केला. मराठ्यांना आरक्षण देत असताना प्रत्येक ठिकाणी आडवं आणण्याचं काम याच देवेंद्र फडणवीसने केलं. एकनाथ शिंदेला शिवाजी महाराजांची शपथ खायला लावली, खोटी शपथ खाल्ली, मराठ्याला आरक्षण आम्ही देणारच, दिलं नाही. सगळ्या सोयरेला विलीन करून त्यांना सामील करून मला आरक्षण द्या असं जरांगे पाटलाचं म्हणणं होतं. पण एकनाथ शिंदेनी दुसरंच आरक्षण दिलं, जे नाही मागितलं ते दिलं, ते बी कोर्टात टिकत नाही. एका बाजूला सदावर्तेंना पेटवून लावलं, तू न्यायालयामध्ये जा. एका बाजूला आरक्षण एकनाथ शिंदेना म्हणला दहा टक्के द्या. अजितदादा पवार गपचूप, कुणाचाच कुणाला नाही मेळ, लावलं रताळ, महाराष्ट्रात उगवलं केळ, अशी परिस्थिती महाराष्ट्रात झाली. हे सगळं देवेंद्र फडणवीस करतात असं मी नाही म्हणत, जरांगे पाटील म्हणतात असं मी नाही म्हणत, विरोधक म्हणतात असं मी नाही म्हणत. सर्व उद्धव साहेब ठाकरे पासून ते जवळजवळ सगळ्याच पक्षातली माणसं याचा पूर्ण खेळ करणारा फक्त देवेंद्र फडणवीसच आहे असं आज महाराष्ट्राने क्लिअर केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येऊ शकत नाही अशा पद्धतीची भावना आज प्रत्येक मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि त्याच पद्धतीनं धाराशिव मतदारसंघामध्ये भाजपाचे कुठलेच पदाधिकारी अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारामध्ये दिसत नाहीत. एक चांगले नेते, मुळापासून आतापर्यंत भाजप वाढायला लावणारे.
व्यंकटराव गुंड हे प्रचार माध्यमात दिसत नाहीत. म्हणाव्या तेवढ्या ताकदीनं दत्ताभाऊ कुलकर्णी ही माझे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपाचे, त्यांच्या ताकदीनं त्यांनाही विश्वासात घेतलेलं दिसत नाही. मिलिंद पाटील हे मूळचे भाजप पक्ष वाढवणारे व्यक्तिमत्व. तुरळक एका छोट्याशा बैठकीमध्ये मिलिंद पाटील साहेब दिसले, पण तेवढ्या ताकदीने यंत्रणा त्यांच्याकडे न सोपवता आणि या प्रचार प्रक्रियेमध्ये त्यांच्यावर एखादी मोठी जबाबदार दिली जबाबदारी दिली असं दिसत नाही. दुसरे मातब्बर नेते ज्यांनी भाजपाकडून आपली लोकसभेची उमेदवारी मागितली होती असे ते सुधीर अण्णा पाटील हे तर पक्क्या विरोधात झाले शरद राणा जगदीश पाटलाचे, कारण मध्यंतरी त्यांनी एक कुस्तीच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम तुळजा भवानी स्टेडियमवर घेतला होता. त्या ठिकाणी राणा जगदीश पाटील उपस्थित झाले नाहीत, जाणीवपूर्वक त्या कार्यक्रमाला आले नाहीत असा आरोप सुधीर अण्णा पाटलांनी केला होता. आणि त्यांनी म्हटले होते, येणाऱ्या लोकसभेमध्ये, येणाऱ्या विधानसभेमध्ये मी तुम्हाला दाखवून देईन. आणि नेमकं तेच आज सुधीर अण्णा पाटील करत नाहीत का असा संशय उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्याविषयी आज ते प्रचार प्रक्रियेमध्ये सक्रिय नाहीत. याचा अर्थ असा की भाजपातले पदाधिकारी सक्रिय नाहीत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित गटाचे कार्यकर्ते सक्रिय नाहीत. आणि बघा, एकनाथ शिंदेचे मूळ कार्यकर्ते तानाजी सावंत हे म्हणाले, हे पारंपरिक मत मतदारसंघ शिवसेनेचा असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आमच्या मतदारसंघावर अतिक्रमण केलं. हे झाले ते झाले, यापुढे या मतदारसंघावर दावा ठोकला तर याद राखा, ते खपवून घेतलं जाणार नाही, अशा पद्धतीचं भाषण अर्चनाताई पाटील यांचा फॉर्म ज्या दिवशी भरला म्हणजे एकोणीस तारखेला फॉर्म भरला, त्याच दिवशी सर्वांच्या साक्षीनं हे वाक्य तानाजीराव सावंत साहेबांनी बोलले. आता त्यांचे पुतणे धनंजय सावंत साहेब यांनी अडीच हजार गाड्या, हे तिकीट रद्द करा आणि शिवसेनेला तिकीट द्या अशी मागणी घेऊन मुख्यमंत्र्याच्याच घराच्या समोर गेले होते. हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. असं झाल्यावर खरं सांगा, धनंजय सावंतराव अर्चनाताई पाटीलचा प्रचार करतील का? आपल्याला म्हणतील आपली महायुती आहे बुवा, आम्ही एकत्र आहोत, पण करतील का? संशय. तानाजी सावंत यांचा सुद्धा संशय. म्हणजे तीन तिघाडी आणि महायुतीमध्ये बिगाडी असं झालंय. आता इकडे बघा, महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी वज्रमुठ बांधले. लातूरहून अमित देशमुख माजी मंत्री, तुळजापूरहून मधुकरराव चव्हाण, अशोक जगदाळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील, मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार, नाना पटोले, खुद्द उद्धवजी ठाकरे साहेब, हे सगळेच व्यक्ती, त्यांच्यासोबत युवा नेते आदित्य ठाकरे, त्यांच्यासोबतच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितजी पवार, हे सर्वजण एक संघ वज्रमुठ करून ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. याचा अर्थ असा की ओमराजे निंबाळकर हे तीन साडेतीन ते चार लाखानं निश्चित आणि निश्चित निवडूनच येणार अशा पद्धतीच्या विश्वासाच्या बाता आणि तो विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला, आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला, खुद्द शरदचंद्रजी पवार सुद्धा म्हणाले, साहेब ही लीड कमी होत नाही, कारण प्रत्येक साधा साधा कार्यकर्ता म्हणतो फक्त फोनमुळं फक्त फोनमुळं निवडून येणार. अरे फक्त फोनमुळं उद्योग नाहीत, केंद्रातल्या काही योजना नाहीत. आम्ही विचारलं त्यांना, तरी सुद्धा खासदार साहेब ओमराजे निंबाळकर फोनमुळे फोनमुळे अहो हो फोनमुळे आमच्या रात्री बेरात्री आमच्या जीवावर एखादं संकट आलं तर त्या फोननंच या व्यक्तीनं आमचं संकट काढलं. ऊस जळत असताना फ्यूज नसताना फ्यूज बसवला. लेकरं मरत असताना, आजारात असताना त्या माणसानं डॉक्टरला तंग करून आमच्या लेकराला वाचवण्याचं काम केलं. अशा विविध अडचणी सोडवण्याचं काम ओमराजे निंबाळकर फोनवर करतात. म्हणूनच फोनमुळेच ओमराजे निंबाळकर निवडून येणार, कारण त्यांच्यावर आम्ही रुसणार नाही, रागावणार नाही. याचं कारण असं, भाजपा सरकारने केंद्रामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मूळ सेना जी हिंदूसाठी लढत होती, सर्वसामान्य अठरा पगड जाती जमातीसाठी आणि मराठी माणसासाठी लढणारी संघटना, तिचं नाव शिवसेना. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्ट ला स्थापन केलेली शिवसेना हे मराठ्यासाठी, हिंदूसाठी आणि महाराष्ट्रासाठी संरक्षण कवच आहे. आणि ती कवच होतं, त्याचे दोन तुकडे केले तरी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या नवीन नावानं पुन्हा अजून जन्माला आली आणि तेवढ्याच ताकदीनं काम करायली. ही मराठ्याचं संरक्षण कवच आहे, हे बहुजन समाजाचं संरक्षण कव कवच आहे, हे महाराष्ट्राचं संरक्षण कवच आहे. आणि म्हणून जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये वाद लावून स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या देवेंद्र फडणवीसला वेळीच ओळखा आणि महाराष्ट्रातून देवेंद्र फडणवीसला हद्दपार करा. महायुतीचा एकही खासदार निवडून आला नाही पाहिजेत याची प्रत्येक मतदारानं आणि मराठा आरक्षणाच्या सर्व मराठा समाजाने याची दक्षता घ्या. अरे देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थापन झालं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं पाहिजे. याच ताकदीने सर्वांनी काम करावं आणि मराठवाड्यातील उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून सर्वांनी निर्धार केलाय, पक्का निर्धार केलाय. येत्या सात मे रोजी मसाल या चिन्हावर, मसाल या चिन्हाच्या समोरील बटनावर आपलं बोट ठेवायचंय, ते बटन दाबायचंय आणि मशाल चिन्हाचा उमेदवार ओमराजे निंबाळकरच धाराशिव जिल्ह्यामधून तीन ते चार लाखाने निवडून आलाच पाहिजे अशी प्रत्येक व्यक्तीनं खुणगाट केली पाहिजे. अशा पद्धतीचा आदेशच रोहित पवार, आदित्य ठाकरे, शरद पवार आणि सतत प्रत्येक ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब आणि इतरही नेते एक मुखाने मतदारांना विनंती करत आहेत आणि ते मतदार निश्चितच ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीशी उभारेल असा विश्वास नेत्यांनी मतदाराकडून व्यक्त केला. आणि राहिला मुद्दा उमेदवाराचा, उमेदवार ओमराजे निंबाळकर हे म्हणतात, तुमच्यासाठी मी रात्रंदिवस पाच वर्ष प्रामाणिकपणानं काम केलंय, माझा खराच विश्वास तुम्हाला आहे आणि म्हणून ही निवडणूक आता माझ्या हातात राहिली नाही, ही पूर्ण निवडणूक तुम्ही तुमच्या हातात घेतलेली आहे आणि तुमची सेवा करण्यासाठी पुन्हा एकदा या ओमराजे निंबाळकरला निश्चित तुमचं काम करण्यासाठी आशीर्वाद द्याल एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. अशा पद्धतीचे भाषण ओमराजे निंबाळकर करत आहे. म्हणून ओमराजे निंबाळकरांच्या या विनंतीला, महाविकास आघाडीतल्या सर्वच नेत्याच्या विनंतीला आणि ज्याने उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ या संघाची निवडणूक ताब्यात घेतलेल्या सर्व शिवसैनिक, सर्व महाविकास आघाडीचे मतदार बांधव कशा पद्धतीने येत्या सात तारखेला, मेच्या सात तारखेला मशाल चिन्हाच्या समोर बटना, मशाल चिन्हाच्या समोरील बटनावर किती मतदान करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. आणि मग कसा आनंद उत्सव साजरा करणार आहेत ते चार जूनलाच. मग पाहूया धाराशिव लोकसभा मतदारसंघातील चार लाखाने निवडून येणाऱ्या उमेदवाराची वाट चार जून दोन हजार चोवीस महाराष्ट्रातून सर्वात जास्त लीडने ओमराजे निंबाळकरच निवडून येणार असा विश्वास मतदारांनी महाविकास आघाडीच्या नेत्याला दिलाय. मग पाहूया येणाऱ्या काळातच या निवडणुकीचा निकाल चार सहा दोन हजार चोवीसलाच म्हणजे चार जूनला पाहूया हा निकाल धाराशिवचा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, Saptahik Khadtar Prawas वर्तमानपत्राचे मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर.